चला तर मग आज आपण रेशनिंगच्या तांदळापासून मस्त असे मिश्र डाळीचे आप्पे बनवूयात. नमस्कार मंडळी, रेशमाज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मिश्र डाळीचे आप्पे बनवतोय, तेही रेशनिंगच्या तांदळापासून. चला तर मग पाहूयात रेसिपीची सामग्री. इथं मी अडीच वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा रेशनिंगचा तांदूळ आहे. अडीच वाटी तांदूळ स्वच्छ झाडून पाकडून घेतलेला आहे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये अर्ध्या वाटीला थोडीशी कमी इतकी चणा डाळ घेतलेली आहे. अर्ध्या वाटीला थोडीशी कमी मूग डाळ इतकं मुग मूगडाळ घेतलेली आहे. अर्धी वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, उडीद डाळ आणि एक वाटी त्याच मापाने आपण पोहे घेणार आहोत. घरातील कोणतीही वाटी डब्बा चालेल. माझ्याकडे मोठी वाटी नव्हती म्हणून हा मी टिफिनचा डब्बा घेतलेला आहे. एक चमच मेथी घेतलेली आहे. सगळी सामग्री रेडी आहे. आता ही चांगली चार ते पाच पाण्याने धुवून स्वच्छ घ्यायचे आहेत आपल्याला धान्य. असे धुवून घेतलेले आहेत तांदूळ हे आणि चार ते पाच तासासाठी भिजवून घेतलेलं आहे. कसं एकदम दुप्पट झालेलं आहे धान्य आपलं, व्यवस्थित डाळीही भिजलेले आहेत. आता आपल्याला स्मूथ अशी पेस्ट याची करून घ्यायची आहे, पण आपल्याला पाणी जास्त वापरायचं नाही आहे, कमी वापरायचं आहे. जेवढं वाटण्यासाठी पाणी लागेल तेवढंच पाणी आपल्याला वापरायचं आहे. आता मी थोडंसं तांदूळ घेतलेले आहेत भांड्यामध्ये आणि याच्यामध्येच जे डाळ तांदूळ पोहे भिजवले होते तेही घातलेले आहेत. आपल्याला डाळी आणि पोळे पोहे मेथीदाणा वेगळं वेगळं भिजवायचं नाही, एकाच भांड्यात भिजवलं तरी चालेल, फक्त तांदूळ आपल्याला वेगळे घ्यायचे आहेत. आता हे भांड्यामध्ये घेऊन याच्यात लागेल एवढंच थोडंसंच पाणी घालून आपण स्मूथ अशी दळून घेणार आहोत मिक्सरला. मस्त असं बारीक असं दळून घ्यायचं आहे, जाडसर ठेवायचं नाहीये. असं स्मूथ असं दळून घेतल्यानंतर भांड्यामध्ये काढून घेते. अशाच पद्धतीने आपण सगळे धान्य व्यवस्थित वाटून घेणार आहोत. ते सगळं वाटून झाल्यानंतर हाताने आपल्याला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये वाटल्यामुळे आपल्याला यातले एअर बबल्स सगळे काढून घ्यायचे आहेत. गरम झालेला बॅटर या प्रोसेसमुळे थोडं थंड होईल आणि आपल्याला चांगलं फुगेल आपलं बॅटर, त्यामुळे हाताने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला एकत्र करून घेतलेलं आहे मी. खूप जास्त बॅटर झाले, आपण दोन भांड्यामध्ये हे करणार आहोत, जेणेकरून आपलं बॅटर कितीही प्रमाणात फुगलं तरी ते बाहेर सांडणार नाही म्हणून. आता हे बॅटर व्यवस्थित पाच ते सात मिनटं चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर दोन भांड्यामध्ये मी काढून घेत आहे. आणि हे असंच पॅक बंद झाकण ठेवून, पॅक बंद म्हणजे एकदमच पॅक करायचं नाही आहे. आता याच्यामध्ये जे भा बॅटर घेतलेलं आहे तेही मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे.
आता हे बॅटर दोन्ही चांगलं मिक्स झालेलं आहे. याच्यावर झाकण ठेवून आपण रात्रभर ठेवून देणार आहोत. जास्त जास्त पॅक डब्यामध्ये ठेवायचं नाही. कोणी कोणी लोकं जास्त पॅक डब्यामध्ये हे बॅटर ठेवतात, त्यामुळे बॅटर आपलं खूप आंबलं जातं आणि आप्पे आंबट होतात. त्यामुळे आपल्याला झाकण असंच ठेवायचं आहे की जेणेकरून जास्त पॅक नाही होणार, मग फक्त झाकलं जाईल बॅटर अशा प्रमाणात. ते मी झाकण घेतलेलं आहे, याच्याच मापाचं एक ताट घेतलेलं आहे, ते झाकण ठेवून घेतले. या कढईवरची जे झाकण होतं तेही ठेवून घेणार आहे मी. खूप असं पॅक नाही होणार, अगदी आपण भाजीच्या पोळी भाजीच्या पोळीच्या डब्याला झाकण लावतो तसंच झाकण लावून घेतलेलं आहे. आणि हे आता रात्रभर आपण फर्मेंट होण्यासाठी ठेवून देणार आहोत. सकाळी बघू शकता तुम्ही किती छान अगदी फर्मेंट झालेलं आहे, खूप छान फुगलेलं आहे आपलं पीठ, अगदी प्रमाणापेक्षा जास्तही नाही आणि आपल्याला हवं आहे तसं झालेलं आहे. पळीने दाखवते मी तुम्हाला कसं अगदी व्यवस्थित झालेलं आहे पीठ. मस्त असे आप्पे जाळीदार आणि रुचकर होतात. खूप जास्त फुगलेलं नाही आहे हे पीठ, आपल्याला जसं हवं आहे तसं झालेलं आहे. आता हे आपल्याला लागायचं आहे तेवढंच पीठ आपण इथं मीठ घालून वापरणार आहोत. बाकीचं पीठ आपण लगेचच फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत, जेणेकरून ते जास्त आंबलं जाणार नाही आणि आपण जे आप्पे करणार आहोत ते आंबट होणार नाही. दुसरंही पीठ आपलं छान फर्मेंट झालेलं आहे. चला तर मग या पिठापासून आपण मस्त असे आप्पे बनवून घेऊयात. आता इथे मला हवं तेवढं पीठ मी याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे. मीठ घालून घेते अंदाजानुसार. याच पिठामध्ये तुम्ही कांदा, टोमॅटो, कोथिंबीर जर चटणी करायची नसेल तर असे मस्त असे मिक्स व्हेज आप्पेही बनवू शकता तुम्ही. मी आज प्लेन बनवणार आहे कारण चटणी सॉस आहे त्यामुळे मीठ घालून फक्त बनवणार आहे. मीठ घातल्यानंतर बॅटर एकजीव करून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इकडे मी एका बाजूला अप्पम पॅन गरम करण्यासाठी ठेवून दिला होता, त्याच्यामध्ये मी तूप लावलेलं आहे थोडंसं. आणि आता मी चांगला पॅन गरम झाल्यानंतर थोडं थोडं करून बॅटर घालणार आहे. अगदी तंतोतंत भरणार नाही, थोडी जागा रिकामी ठेवून थोडं थोडंसं मी बॅटर घालून घेणार आहे. असं थोडं थोडं सगळ्या भांड्यामध्ये मी बॅटर घालून घेत आहे. सगळ्या भांड्यामध्ये बॅटर घालून झाल्यानंतर झाकण ठेवून एक दोन मिनटं आपण मीडियम गॅसवरती आप्पे चांगले मस्त एका बाजूने भाजून घेणार आहोत आणि नंतर आपण पलटी करून दुसऱ्या बाजूने भाजून घेणार आहोत. दोन मिनिटांनंतर न खालच्या बाजूने आपले आप्पे थोडेसे, आता इथे मी सगळे आप्पे पलटी करून दाखवलेले आहेत तुम्हाला, अगदी गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून झालेले आहेत. दुसऱ्याही बाजूने मी दोन ते तीन मिनिटं छान हे भाजून घेतलेले आहेत. आता प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. अगदी रुचकर जाळीदार आप्पे आपले रेडी आहेत. रेशनिंगच्या तांदळापासून आणि मिश्र डाळी घालून मस्त असे रुचकर आप्पे आपले रेडी आहेत.
रंगही किती सुरेख आलेला आहे, दोन्ही बाजूनी अगदी गोल्डन ब्राऊन छान असे तयार आहेत. आता एक आप्पा मी तुम्हाला तोडून दाखवते. इथं चटणी आणि सॉस बरोबर आम्ही आज खाणार आहोत. मस्त अशी जाळी आलेली आहे, आतून असं गजगजीत, कच्चापणा नाही आहे, मस्त अशी जाळी आलेली आहे आपल्या आप्प्यांना. खूप सुंदर आणि सुरेख होतात हे आप्पे, तुम्हीही नक्की करून पहा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात एका नवीन रेसिपीबरोबर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
आजकाल.